नाही का आम्हाला आतमध्ये?
नसतं जाऊ दे, चला.
पैसे घेतल्याशिवाय?
हा, नाही, चला.
पैसे घेतल्याशिवाय जाऊ देत नाही.
हा, चला चला चला, हा चला चला.
ठीक आहे, घेतलं घेतलं, टेप करून घेतलं.
हा, आता किती पन्नास जण येऊन टेप करून घेऊन जाते, पन्नास जण येऊन घेऊन जाते ती.
कुठं आहेत नियम? बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हा, एकच काय तरी येऊन जाते.
मला दा, दाखवा फक्त तुमचे नियम दाखवा,
चला चला, असं इकडं बघ.
नियम दाखवा मला.
हा.
धंदा चालू आहे, पैशांचा धंदा चालू आहे इथं, बाकी काय नाही. हा, म्हणजे पैसे दिले तर तुम्ही देव पाव देणार आम्हाला.
नाही बरं.
हा, पैसे दिले तर देव पाव देणार तुम्ही.
ए बाबा, डोकं हलवू नको आम्हाला.
हा, डोकं कशाला हलवतो आम्ही?
हा चला, हा जावा, विचारा जावा.
का का मोबाईल का बंद करू?
हा, त्याला वाटतं मोबाईल हातात घेतला की मी जागीरदार जागीरदार आपल्या गावात म्हणून म्हणलं गावात जागीरदार बाहेर नसतं, गावात चालतो बाहेर.
का बंद करू? तुम्ही पैशाचा धंदा लावले तर का बंद करू? हा, जागीदार नाही, तुम्ही जागीदार करू लागले इथं.
हा, आम्ही करतोय जागीरदार.
हा, ते जसं काय तुम्हीच बनवलंय, ते तुम्हीच बनवलंय जसं काय ते.
हा चला,
आपण पाहायला आलो.
गावात
अरे पाहायला आलो पण हे धंदा लावला नाही नाही पैशाचा.
आपला धंदा आहे.
हा, भाई का नाही पैसा दहा दहा रुपये टाका तरच बोलतात आतमध्ये जाऊ देतोय.
कोणापाशी न
अरे असं थोडी नाही. हा,
देव आहे ते, देव पाहायला येतात लोक लांब लांबून येतात.
जा, नाही नाही जाणार नाही. तुम्ही आम्हाला पाठवू नका इथून, जात नाही आम्ही, जात नाही आम्ही.
ए बाबा काका, डोकं हलवू नको आम- हा, आम्ही काय करतोय
आम्हाला हलवू द्या ना, काय होतं, काय करसाल तुम्ही? तुम्ही देव मग देव नाही तुम्ही पाहू देत बिना पैशाचं. तुम्ही इथं कुठं कोणते नियम आहे तिथं?
काय आम्हाला पगार मोजलाय काय तो
कोणते नियम आहे तिथं? हा, तुम्हाला कोण म्हणलं इथं बसा पैसे घ्यायसाठी म्हणून? कोण बोललो तुम्हाला? हा, अरे तुम्हाला कोण बोललं इथं पैसे घ्यायसाठी बसा म्हणून?
जागीरदार आलाय बरा आम्हाला.
हा, तुम्हाला कोण बोललं इथं पैसे घ्यायसाठी?
पैसे घ्या तुम्ही मग असं बोलली का जनाबाई?
कोण बोललं इथं बसायला? म्हणजे पैसे इथं टाका नाही तरच आतमध्ये जावा.
जनाबाई उठून काय नदीला आंघोळीला जाते काय?
नाही नाही, तुम्हाला बोलली का जनाबाई?
हे घे, मी आतमध्ये जातो, मला यांना अडवू द्या.
न- जाडू घे घे किलसुन जाडू घे. ए जागीरदारा, हा
मी आतमध्ये चाललो.
जा.
हा हा नाटक ते आपल्या गावात चालत असते ती
हा,
आम्हाला नका शिकवू तुम्ही, आम्हाला शिकवू नका, शिकवू नका.
काय रांग भरून खायला लागला असला.
इथे बसून तुम्ही फुकटचा पैसा कमवताय, फुकटचा पैसा कमवताय
आम्ही काय बोलल्यावर तुम्हाला काय, आम्ही काय कराय बसलो नाही, आम्ही काय कराय बसलो नाही.
तुम्ही. माहित आहे का, इथे बसून फुकटचा पैसा कमवताय.
म्हणजे देव पाहायला आलो मार खातात का लोक मग?
हा
हे देव पाहायला
बाहेर जाऊन कामधंदा करा.
आम्ही काय कराय बसलो रे?
नाही मग मारा ना तुम्ही या लोकायला आले देव पाहायला तर.
अरे तुम्ही असलं बोलता की देवाला आलेलं नसता तुम्ही,
नाही नाही, तुम्ही देव पाहायला लोक
हो
असला नुसता धिंगाणा कालवा करायला.
आले मग त्याला
हा, कालवा करायला नुसता आलाय.
हा
हलवा नाही. तुम्ही पैशाचा धंदा लावला इथं.
हा.
जावा आतमध्ये या.
चला
हो आता.
हा, ये ये आतमध्ये जावा, जा.
चला चला बाबा, चला
जा आजोबा.
देव ओ काकी अडवू नका, काकी अडवू नका, काकी अडवू नका.
चला, सोडलं नाही एक. चला चला इकडे चला.
इथं इथं तमाशा करू नका, अडवू नका तुम्ही, सांगतो मी तुम्हाला.
जाऊ दे रे बाबा,
नाही नाही थांब ना बा.
एक सोडलं ना. हे
अडवू नका काकी, अडवू नका.
म्हातारा म्हणत म्हातारा.
काय बोलताय?
हा
असं कसं तुझं दर्शन म्हणजे यांना कोणी ठेवलं इथं पैसे घ्यायसाठी? कोणी ठेवलंय? कोणी ठेवलंय? कोणी ठेवलंय यांना?
तुम्ही आणलं का म्हणजे?
यांना कोणी ठेवलंय पैसे घ्यायला? कोणी ठेवलंय? नाव सांगा, कोणी ठेवलंय तुम्हाला?
हे हे हा कालवा, हा कालवा चालत नसतो असा.
थांब रे, तुम्हाला पैसे घ्यायला कोणी ठेवलंय मला सांगा. तुम्हाला हे पब्लिक एवढ्या एवढ्या दुरून येते, तुम्ही इथं पैसे घेतले, पैसे घेतल्याशिवाय तुम्ही आतमध्ये जायचो.
येऊ दे ना मग कुठनं बी. हा
जाऊ दे लोक सगळे.
हा, तुम्हाला कोणी ठेवलं इथं?
कोणी ठेवलंय? मग कशाला कशाला पैसे कशाला घेताय? जे देतायत त्यांच्याकडून घ्या तुम्ही पैसे. जे देतायत त्याच्याकडून घ्या ना. तुम्ही मागता कशाला? इथं देवस्थानात मनातून ज्यांनी दिले त्यांच्याकडून घ्या, ज्यांनी दिले त्यांच्याकडून घ्या. तुम्ही जबरदस्ती काय घेता तुम्ही इथून पैसे?
गावात चालतं असलं बोलणं बाय.
हा, तुमचं बी या गावात आहे, गाव आहे म्हणून करताय का तुम्ही?
मग आम्ही काय करत नाही.
हा, मग बरं बरं ठीक आहे, समजून जाईल तुम्हाला आता.
हा, काय करत नाही आम्ही. समजू दे ना.
बरं ठीक आहे. मग तुम्ही आता जाऊ देत नाही का?
अशी इळभर पन्नास आमच्याकडे पन्नास येते ती.
तुम्ही जाऊ देत नाही का? हा, मी एकटा गेलो. हे बाकीची पब्लिक कुठून आली?
काय काय करतोय
कुठून आली बाकी बाकीची पब्लिक? फुकट आलेत काय? फुकट आलेत काय सगळे?
जावं म्हणून सोडलं की आता त्याला एकट्याला.
नाही नाही केलं हो, मला तर सोडलं तुम्ही.
हा हा, मग आम्हाला काय सांगतो मग बाकी?
बाकीचे हा हे विदाऊट यांच्याकडे पैसे कुठे कमावणार आहेत काय लोक? आता म्हातारे झाले ते. तुम्ही बसले इथं कमवायला, जाऊ द्यायला पाहिजे की नाही यांनी?
जाऊ द्यायला पाहिजे
हा, एवढ्या लांब लांबून आपण आस्थेने येतो इथं, मनात धरून येतो.
एवढ्या लांबून लांब.
हे बोलतात की पैसे टाका तरच आतमध्ये जाऊ. जसं यांनी बांधलेलं आहे मंदिर आहे, जसं यांनी बांधलेलं आहे,
हे असं
नाही पाहिजे
हा,
हा
देवाचं.
जसं देवा एवढ्या दूर दुरून लोक येतात, तुम्ही मला पैसे टाका नंतर आतमध्ये जावा.
देवा आहे, देव पाहायला येतात.
घ्या की किरसून आणि घ्या काढून सगळं.
हा, अहो तुम्हाला कोणी ठेवलंय? कोणी ठेवलं ते तरी सांगा ना. कोणी ठेवलंय ते तरी सांगा ना.
घ्या की काढून.
कोणी ठेवलंय ते तरी सांगा ना. हा, जरा शेगाव मध्ये जाऊन बघा. आमच्या आमच्या शेगाव मध्ये जाऊन या जरा. आमच्या शेगाव मध्ये जाऊन या.
तिथं ट्रक नाही येत आहे, तिथं ट्रक नाही येत तर नाव घेत असलं वच वच बोलायला तिथं कुठलं
ते बोलतो ना, आमच्या शेगाव मध्ये जाऊन या जरा. हा, पैसे मागताय,
गेले ते चल जाऊ दे.
तिथं ट्रक
भीक मागायचे धंदे आहेत यांचे. हो, भीक मागायचे धंदे आहेत.
हा तिथं.
बर, तुम्ही आडव्या उभ्या राहिलात का मंदिराजवळ?
अरे पन्नास पन्नास मोबाईल.
बरं ठीक आहे.